Mahalokwani, आवाज जनतेचा. भाजप क्रेडिट घेण्यासाठी कोणत्याही थराला जाऊ शकतो, असं का म्हणाले sanjay raut?
काय सकाळी ना क्या है?
तहव्वूर राणा भारतात आला, 18 दिवसाची त्याला कोठडी सुनावली आहे. तुम्ही त्याला राणा फेस्टिवल असं म्हणताय आणि कुलभूषण जाधव यांना कधी आणणार असा प्रश्न विचारला.
बघा, 26/11 आतंकवादी हल्ला हा देशावरचा दहशतवादी हल्ला आणि त्यामागे 100% पाकिस्तानमधील दहशतवादी संघटना आहे. हे जेव्हा हल्ला सुरू होता ताजमध्ये, जीटी, छत्रपती शिवाजी टर्मिनस, हे ज्या प्रकारे त्यांचा डायलॉग सुरू होता तिथून स्पष्ट आहे. त्यातले प्रमुख जे कसाब बरोबरचे लोक होते 8, ते मारले गेले, पोलिसांनी किंवा कमांडोजनी मारले. एकमेव त्यातला जिवंत सापडला आमच्या तुकाराम ओंबळे यांच्यामुळे, तो कसाब. त्या कसाबलाही मुंबई पोलिसांच्या अथक प्रयत्नांनी तो फासावर लटकवला गेला. या सगळ्याचा सूत्रधार आजो तहव्वूर राणा आणि हेडली. त्यातला राणा हा आता परत त्याला भारतामध्ये आपण आणलेला आहे, त्याचं स्वागत केलं पाहिजे. या सगळ्या प्रयत्नातून एक दहशतवादी आपल्या हाताला लागला आणि त्याला अमेरिकेतून आणला, याचं नक्कीच कौतुक आहे. पण भारतीय जनता पक्षाने एक ठरवायला पाहिजे की हा जो राणा आहे त्याला या देशामध्ये खटला चालवण्यासाठी आणि खटला चालवून त्याला फासावर लटकवण्यासाठी आणलेलं आहे की क्रेडिट घ्यायला आणलेलं आहे. त्याने एकदा स्पष्ट करावं की नाही नाही, आम्ही राणाला आणले आहे ते आम्हाला एक राणा फेस्टिवल करायचं आहे, आम्हाला क्रेडिट घ्यायचं आहे आणि फक्त आमच्यामुळेच आणि आमच्यामुळेच हे सगळं शक्य झालं हे सांगण्यासाठी आणलंय का? मग त्याने तसं करावं.
Mahalokwani News चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अपडेट रहा.